मंत्री छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार का अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. पदाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत नाराजीचा सूर बघायला मिळालेला आहे. बैठकीत काही पदाधिकाऱ्यांचा आग्रह सुद्धा तसा बघायला मिळतोय. भुजबळांना लोकसभा राज्यसभेत डावलल्यामुळे ओबीसींमध्ये नाराजी असल्याचं बघायला मिळतंय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण ताजने. किरण, मंत्री छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार अशी चर्चा सध्या ऐकायला मिळते.
अमित, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की मुंबई येथे काही प्रमुख शिलेदारांसोबत छगन भुजबळ यांची महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीच्या दरम्यान राज्यातील विविध ठिकाणचे जे प्रमुख पदाधिकारी होते, विश्वासू सहकारी होते, त्यांच्यासोबत छगन भुजबळ यांनी संवाद साधला. या बैठकीमध्ये विविध मुद्दे असले तरी यामध्ये प्रामुख्यानं छगन भुजबळ यांनी नाराजी या सगळ्या दरम्यान व्यक्त केलेली आहे. पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. यामध्ये एक महत्वाचा भाग म्हणजे जे सगळे सोयऱ्याच्या संदर्भामध्ये जो GR काढण्यात आलेला आहे त्याची अंमलबजावणी जर झाली तर ओबीसींवर अन्याय होईल. प्रामुख्यानं छगन भुजबळ यांच्या सगळ्या मागणीला देखील यश येणार नाही, त्यांच्यावर देखील अन्याय होईल अशा स्वरूपाची भावना या दरम्यान व्यक्त करण्यात आली. आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर सत्तेतून बाहेर पडावं का अशा स्वरूपाचा जो सूर आहे तो देखील या बैठकीच्या दरम्यान व्यक्त करण्यात आला. आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर लोकसभेला, राज्यसभेला छगन भुजबळ यांना संधी देण्यात आलेली नाहीये. वारंवार त्यांच्या नाराजीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चा देखील सुरू आहे. आणि अशी सर्व परिस्थिती असताना आता ज्या सगळे सोयरेच्या संदर्भामध्ये छगन भुजबळ यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये जे आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर सरकारला देखील घरचा आहेर देत या सगळ्या काळामध्ये आक्रमक भूमिका मांडली होती, त्या सगळ्या दरम्यान आता सरकारमधूनच छगन भुजबळांवर अन्याय होतो अशा स्वरूपाची भावना आता त्यांच्या शिलेदारांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता पुढील काळामध्ये छगन भुजबळ यांचं नाराजी नाट्य बघायला मिळतात का, ते सरकारमधून बाहेर पडतात का, हे बघणं महत्वाचं असणार आहे. अमित.
निश्चित किरण, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.